चाहते हैं कि अगर यह काँग्रेस की सरकार बनी तो इसमें मारे गए हमारे आतंकवाद के नाम पे जेलों में बंद है, इन्हें सबको जेलों से छुड़ाया जाएगा। आतंकवाद में मारे गए लोगों को 1-1 करोड़ रुपए का मुआवजा मिलेगा।
आतंकवादी मेल्यावर 1 करोड रुपये आणि जे आतंकवादी अटक असतील त्यांना निर्दोष मुक्तता. जरी हे वाक्य जरी ऐकलं तर तळपायाची आग हे मस्तकाला कधीच जाऊन पोहोचते हे कळतच नाही. कारण रक्ताच्या थारोळ्या ज्यांचे नातेवाईक ज्याचे आप्त पडतात त्या लोकांना विचारा, आतंकवादी नावाचा राक्षस कसा असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितलं तरी हे बघून सुद्धा काही काँग्रेसची लिबराडू म्हणजे आपलेच हो, आपलेच हिंदू हरामखोर काही आहेत. आज एवढा मला संताप होतो या गोष्टीवरती, कारण आपलेच काही मूर्ख नामर्द शंड लोक आहेत, त्यांच्यामुळं हा आतंकवाद फोफावत आहे, त्यांना बळ पोहोचत आहे ह्या गोष्टी करण्यासाठी, त्यांना ताकद पोहोचते. सगळ्यात जास्त मायनॉरिटी संख्या ही हिंदूंची असून हिंदूला भिवून राहावं लागतं, ही अवस्था आपल्यावरती आणून ठेवलेली आहे. अहो, चक्क वाघाच्या शेळ्या करून सोडले आपल्याला ह्या सिस्टमनं, आणि तरीही डोक्यावरती प्रेशर आणि लोकांना प्रेशराईज करून त्यांना त्यांच्यापासून हिंदुत्व दूर करायचं काम यांनी केलेलं आहे. खास करून मी काँग्रेसविषयी बोलतोय आज. एक सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करत चला, एक लाईक करा आणि कमेंट करा. आपल्यावर चॅनलवरती असेच आपण व्हिडिओ आणत असतो, कारण घटनाच अशी आहे, तो व्हिडिओच असा आहे की तुम्हाला खुली चेतावणी दिलेली आहे. तुमच्यात दम नाही, हिंदूंना तुमच्यामध्ये दम नाही, तुम्ही शंड आहात, हे दाखवायचा त्यांनी प्रयत्न केलाय जणू. बघा, जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस नेता आहे सय्यद खान नावाचा, हा हरामखोर काय बोलतोय, कसं बोलतोय, कुणाविषयी बोलतोय, हे जर ऐकलं ना तुम्हाला समजून जाईल. आणि तुम्हाला तरीही कळलं नाही काँग्रेस काय आहे, त्यांची राजनीती काय आहे, हिंदूंना कसा संपवायचा घाट घातलेला आहे आणि ते काय काय करू शकतात, याचा प्रत्येक थोडे मागची हिस्ट्री काढून बघा, तुम्हाला समजून जाईल. आता आतंकवादी जर मेल्यावर 1 करोड मिळत असतील आणि जे अटक आहेत त्यांना जर सोडलं जात असेल तर नेमकं हे प्रकार का करायचं आहे? फक्त हिंदू संपवण्यासाठीच. मी हिंदू संपवण्यासाठी हा शब्दप्रयोग का करतोय तुम्हाला शेवटला कळून जाईलच, ते पण एकदम प्रूफ सहित. आता बजरंग दल, भाजप आणि RSS हे तिघही ह्या तिन्हीमध्ये जे कार्य करतात, जे काम करतात, जे यांच्या सोबत आहेत ते आतंकवादी आहे असं हे बोलणारा चादर मोद हा शाहिद सय्यद खान आहे. हा चादर मोद काय म्हणतो की जे भाजप, RSS आणि बजरंग दलांचे जे गुंड आहेत, आतंकवादी आहेत, म्हणजे हे तिन्ही आतंकवादी हे जे ज्याच्यामध्ये ज्या संघटनामध्ये काही हिंदू असतील ते सर्व आतंकवादी, कारण कुठला मुस्लिम RSS नसणारच आहे आणि कुठला मुस्लिम हा बजरंग दलामध्ये काम करणार नसणारच आहे. म्हणजे यामध्ये असतो कोण? हिंदू असतो. म्हणजे हिंदू हा आतंकवादी. अहो, हिंदुस्थानामध्ये, भारतामध्ये जर हिंदूच आतंकवादी त्यांनी घोषित करत असतील तर मग नेमकं हिंदू राष्ट्र कुणाचं आहे? आपल्या कुटुंबामध्ये जर कुटुंब प्रमुखाला तर तुम्ही चोर मानत असाल तर मग हे कुटुंबच कुणाचं आहे? हा सगळा ज्वलंत प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे. आणि एवढं घडवून सुद्धा तुम्ही जर डोळे झाक करत असाल तर हा शुद्ध वेंधळेपणा आहे आणि आपण सध्या अधोगतीला जात आहोत. आपला अंत कधीही होऊ शकतो, आपला अंत हा अटळ आहे. कारण धर्माचं रक्षण करण्याकरता किती थोरांनी आपलं आत्मबलिदान दिलेलं आहे, आपल्याला हे विसरता कामा नये. आपण हेच विसरून चाललोय. आता जम्मू काश्मीरमध्ये आतंकवादी मारण्यासाठी ऑपरेशन ऑल आउट राबवलं जातंय, त्याच्या माध्यमातून आतंकवादी हा मारला जावा. बरं, बजरंग दल, RSS आणि जे भाजप आहे यामध्ये तर दहशतवादी आतंकवादी असतील, मग भारताबाहेर ज्या कारवाई होतात, अमेरिका, रशिया, ब्रिटन या ठिकाणी तर ह्या टोप्यावाल्यांना एंट्री सुद्धा नाही मध्ये. आणि जगामध्ये हे माहित आहे, हमास असेल, ISI असेल, लष्कर तोयबा असतील, ह्या संघटना कोणत्या आहेत? ह्या हिंदू संघटना आहेत का? यामध्ये हिंदू आहेत का? हिंदू टोप्या घालून बॉम्ब फोडतात का? हा सिंपल प्रश्न आहे मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला हा प्रश्न पडलाच पाहिजे. आणि त्यानंतर बघा, जर हे आतंकवादी नसतील मग आतंकवादी हे आहेत का भारतामधील? अहो, कोणी आपल्याच घरात कोणी चोरी करेल का? हिंदुस्थान म्हणजे हिंदूंचं राष्ट्र आहे, त्यात त्यांना चोरी करायची गरज काय पडणार आहे? सगळं ह्यांचंच आहे, सगळं आमचंच आहे. मग अशा वेळेस काही असे व्हिडिओ येतात, ते व्हिडिओ आपण संडासारखे बघतो, आपण त्यांच्याच पाठीमागे परत उभे राहतो. संड काय म्हणतो मी, तुम्हाला समोर दिसतंय हे चुकीचं आहे, हे पूर्णपणे रॉंग आहे, मग तरीही तुम्ही शांत राहताय, हे शंडावणे कमी नाही. पुढला मुद्दा, आपण आपलाच मजाक करतोय, आपल्या धर्माचा, संस्कृतीचा, आपल्या प्रत्येक सणाचा. आपण मस्तपैकी व्हॉट्सअपवरती, सोशल मीडियावरती एक मजाक म्हणून व्हिडिओ व्हायरल करतो, कमेंट करतो आणि पोस्ट टाकत असतो. पण एखादाही अदर धर्माचा कोण आहे का हो ते आपल्या सणाविषयी वाईट बोलतात? ते अदर धर्माचा कुणीही आपल्या सणाविषयी काही वाईट नाही बोलत, आपल्या देवाविषयी वाईट नाही बोलत, ते आपल्या त्यांची संस्कृती आहे त्याविषयी ते वाईट नाही बोलत. फक्त जगाच्या पातळीवर फक्त हिंदू आहे असा धर्म आहे आणि हिंदूमधील काय असे अतिशहाणे आहेत ते आपल्या धर्माविषयी, आपल्याविषयी, आपल्या सणाविषयी, आपल्या संस्कृतीविषयी हे वाईट बोलतात, वाईट टिप्पणी ते सोशल मीडियावरती करत असतात.
आता एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामध्ये अजून एक विषय आहे, त्या हरामखोराने हे पण बोललेलं आहे की ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार येईल त्यावेळेस मायनॉरिटी कमिशन आम्ही आणू. आता मला प्रश्न हा पडतो की तो वर्ग मायनर वर्ग आहे का? कारण भारतामध्ये सगळ्यात जास्त जागा म्हटल्या, जागा म्हणजे म्हणतो भूखंड म्हणतोय, तो वक्फ बोर्डाचा आहे. मग त्यांच्याकडे एवढा भूखंड मोठा आहे, भूखंड मोठा आहे रेल्वेनंतर, तर मग तो अल्पसंख्याक कसा, हा प्रश्न पडतोय. तुम्हाला प्रश्न पडायलाच पाहिजे. आणि या ठिकाणी बघा, लोकसभेच्या पूर्वी एक लिबराडो गँगनं महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये एक कॅम्पेन चालवला होता, तो म्हणजे संविधान बदलण्याचा, की ज्यावेळेस भाजप सत्तेमध्ये येईल त्यावेळेस संविधान बदललं जाईल. भारतामध्ये अशी कुठलीच ताकद नाही ते संविधान बदलू शकते. पण संविधान बदलणे काय असतं समजून घ्या. सगळ्यात जास्त घटना दुरुस्ती ही काँग्रेसच्या काळात झाली आहे. घटना दुरुस्ती म्हणजे काय, की मुळात जी राज्यघटना आहे त्यामधील काही कलमामध्ये, काही परिशिष्टामध्ये थोडा अंशतः बदल करून किंवा नवीन परिशिष्टामध्ये सामील करून ते घटना दुरुस्ती करतात. ते घटना दुरुस्तीच म्हणजे संविधान बदलणं सुद्धा असतं, कारण संविधानामध्ये काही गोष्टी आपण ऍड करतो नव्यानं. घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे बाबासाहेबांनी दिलेला आहे. तर बघा, ते घटना जी आहे त्या काळानुसार बनवलेली आहे. भविष्यामध्ये काही गोष्टीची गरज हे राष्ट्राला भासू शकते, त्यावेळेस त्यामध्ये अंशतः बदल हा होऊ शकतो. फक्त हाच विषय होता, त्यांनी याचं आहापोह केलं. बघा, गरजेनुसार घटनेमध्ये दुरुस्ती झालीच पाहिजे, तर नवीन काय कलमा असतील, काय नवीन संकल्पना असतील त्या पण मध्ये ॲड झाल्या पाहिजे. पण याचा आहापोह करून एक कॅम्पेन भारतामध्ये चाललं, ते म्हणजे जर भाजप आए, BJP आएगी तो संविधान बदला जाएगा. त्यामुळे दलितांचे सगळ्यांचे वोट त्यांनी खाऊन गेले. त्यामध्ये काही तथ्य नसताना फक्त काय हे आपलं अज्ञान आहे. फक्त ह्या गोष्टी आपल्याला परिपूर्ण माहितीच नाही. संविधान बदलणे म्हणजे नेमकं काय बदलणे, आतापर्यंत तो प्रघात, तो घात कोणी केलेला आहे? सगळ्यात जास्त घात केला असेल तो घात हा काँग्रेसने केलेला आहे, हिंदूंचा, बौद्धाचा, जैनाचा. कारण काँग्रेसचा कल हा नेहमी एका विशिष्ट वर्गाकडे होता. आता सगळ्या ह्या गोष्टी झाल्या, त्याचं तुम्हाला चुकीचं हे भाजप वाटलं. काँग्रेसनं वक्फ बोर्ड चालू केलं, त्यांनी 70 कलम लावलं जम्मू काश्मीरला. जम्मू काश्मीर हे भारतामध्ये होती पण भारताची नव्हती, त्यांना भारतामध्ये परत भाजपनं आणलं. आता काही लिबराडो लोक मला कमेंट करतील खाली, हा बघा भाजपचा प्रवक्ता, हा बघा हिंदूवादी, हा बघा ह्याला या माणसाला एक सर्वधर्म समभाव कळत नाही. म्हणू द्या, चालेल, कारण हिंदू आहे, इथं राहतो, याचा अभिमान हा मानलाच पाहिजे, हा झालाच पाहिजे.
जेवढा जे इतर धर्म जेवढा आमचा आदर करतील, आम्ही तेवढा त्यांचा आदर नक्कीच करू, त्यामध्ये काही शंका नाही. आता एवढं होऊन सुद्धा ते खुली चेतावणी देतात काँग्रेसवाले. मी हा व्हिडिओ काँग्रेससाठी करतो खास करून, की ज्यावेळेस आम्ही येऊ त्यावेळेस हे करू. तुम्ही एक वेळेस हा एक व्हिडिओ बघून घ्या आणि तुमच्या कमेंट तुम्ही खाली नक्कीच कळवा.
हम चाहते हैं कि अगर यह कांग्रेस की सरकार बनी तो यहाँ पर जो खून खराबा करा रही है भारतीय जनता पार्टी, उसका अंत होगा और जो लोग इसमें मारे गए हमारे आतंकवाद के नाम पे जेलों में बंद है, इन्हें सबको जेलों से छुड़ाया जाएगा। आतंकवाद में मारे गए लोगों को 1-1 करोड़ रुपए का मुआवजा मिलेगा। जब बुलंदशहर के अंदर सुमित को, उनको बजरंग दल के आतंकवादियों को, rss के आतंकवादियों को, भाजपा के आतंकवादियों को मुआवजा मिल सकता है, तो कश्मीर में मारे गए निर्दोष लोगों को मुआवजा क्यों नहीं मिलेगा? उन्हें जेलों से रिहा किया जाएगा। कांग्रेस की सरकार आई तो, कांग्रेस की सरकार आई तो माइनॉरिटी कमीशन यहाँ पर लागू किया जाएगा। जिन लोगों ने ये कत्लो गारत फौज को आदेश देकर कराए हैं, निर्दोष लोगों को मरवाया है, वो कितना बड़ा नेता क्यों ना हो भारतीय जनता पार्टी का, उसे फांसी की सजा दिलाई जाएगी। नया कानून बनाया जाएगा और उन्हें फांसियों पर लटकाया जाएगा ऐसे भाजपा नेताओं को।
दे दम आहे डांगीत तर याविषयी जे काही पाळीव मीडिया आहे त्यांनी स्पष्ट बोलावं. याविषयी जे सांगतात की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये सर्व धर्म समभाव आणि प्रत्येक पार्टी हे सर्व धर्माला सोबत घेऊन जाते, अशांनी हा व्हिडिओ बघून नक्कीच कमेंट करा. तुमचं एकूणच काय मत आहे नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो सोबत राहा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, जय हिंद.